सर्वांना नमस्ते. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला मी पूर्ण एकदा आपला निसर्ग दाखवतो. बाजूला बघा सर्व हिरवगार आहे आणि तुम्हाला थोडासा पाणीचा आवाज पण येत असेल. आणि आपली गाडी तर तुम्हाला दिसलीच पाठी, तर पाणीचा आवाज कुठून येतोय बघा. सर्व बघा एकदम हिरवगार. आणि ही लोकेशन तुम्ही लगेच ओळखलं असाल की मी आता आलो आहे आजी आत्याच्या इकडे आणि मम्मी पण बसलेली आहे.
हा, मी पण आहे, दिल पण आहे. आजी आत्याला नेतोय, भाईला रूम घेतलाय ना तो दाखवायला.
रिक्षा आली, थांब. हम्म हम्म हम्म. सर्व गावातले पण ओळखतात ना आता.
होय.
हां, काय म्हणतेस, कुठे?
भाईसाठी रूम घेतलाय ना आपण, तिकडे आजी आत्याला दाखवायला नेतोय.
हो बरोबर.
हा.
हा, तुझ्या सोबतीला कोण आहेत?
दिल बसली आहे.
कुठे दिल? दिलला जरा असं उलटं ठेवलंय कारण तिला दिसलं की ती ओरडते.
तू बघ दिल. ओरडते, नाही दिसला तर नाही ओरडत.
जसे मांजरांचे कसे डोळे झाकतात तसं कॉन्सेप्ट केलं आम्ही इकडे.
हा तसं. हा.
आणि बाकीचे आपले पाहुणे कुठे आहेत आपले घरातले, ते दिसतील तुम्हाला.
आपले घरातले डीमार्टला गेले आहेत, बाईच्या घरात सामान भरायचं आहे ना.
हां हां
हा, त्याच्यासाठी काजलनी बाई डीमार्ट मध्ये उतारली आहेत.
हां, त्यांना तिथे सोडलं. माझी आत्यांना घ्यायला मी इथे आलो.
हा.
आता आजी आती आपल्या इकडे येतील आणि मग त्यांना बसवू आणि त्यांना दाखवू ना नवीन फ्लॅट कसा आहे ते, काय आहे ते.
होय.
मग आपल्या उज्ज्वल आत्याला पण बोलवायचं आहे.
होय.
सर्वांना एक एक एकदा इन्व्हिटेशन देऊ, जेवायला देऊ, आत्याला तिकडे जेवायला देऊ.
होय.
वातावरण बघ एकदम छान होतं.
मस्त आहे. आज पाऊस पण नाही एवढा.
हां, पावसात सर्वात छान काय वाटतं, सर्व हिरवगार असतं.
हिरवगार.
हे बघा आजी आली बघा. बघा इकडून सर्व जो पाणी येतं तो समोर जातोय. दमलात?
होय बा.
चला या,
शिवारा शिवारा.
तिकडून या, तिकडे बसा, पाठीत बसा.
आज तर आवाज आलो.
मम्मीला घेऊन आलो आहे.
हा, ते कपडे.
बसा
काय झाला?
बसा व्यवस्थित. हां बसा. आजी तुमची कंबर कशी आता?
हाय साधारण.
साडी छान नेसलात.
अजून चांगली नसणार होते पण नाही, बेस आहे. चांगली आहे ना?
छान आहे, छान आहे.
हां बेस आहे एकदम.
चांगली आहे. बोला उस.
आणि मॅचिंग झाली आज गाडीला.
गाडीला मॅचिंग मॅचिंग झाली आजी आणि गाडी.
होय.
होय.
आजीने हे नाही बघितलं. आजीला फिरते दाखव, फिरव जरा आजीकडे.
अरे
आजी कोण आहे त्याच्यात?
अगे वाविल्लू, अगे बाय दिल्लू गे बाय. अरे नाही रे बघलंय.
ती दिसली नाही ना बॅगमध्ये.
धर देवाच्या पुढ्यात होता शंकराचा.
अरे वा, प्रसाद, thank you.
धर. ये. आता काय नेऊ का? आता घेऊक नाही मिळणार काय नाही.
हे भरपूर झाले ना मम्मी, हे तुला घे ॲपल खायला.
घे घे.
मम्मी मम्मी बरी तरी होईल आपली.
हा तिथं आला कोणतं उचलून देते आला देवा.
आते येते आहे ना?
भाऊ येते.
हां, दरवाजा बंद करतो.
बंद करता.
चला आरामात आरामात या.
झालं काम सर्व? या, तुम्ही पुढे बसा, आजी आणि मम्मी पाठी बसू द्या. पुढचा दरवाजा उघडा. बसा. ड्रायव्हिंग सीटवर बसता काय?
नको.
न ग पाठी मम्मी त्यांना दिलू दाखव, दिलू.
हा, मी बाबा दिलू बघ.
दिलू बघितली.
होय दिलो.
मी बसल्यावर बघ दाखवल्याने.
ए दिलू, ए दिलू बाबू.
तुम्ही प्रत्यक्ष बघितलेत नाही ना दिलूला कधी?
नाही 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 बघितलं लग्नात नाही काय.
नाही, आम्ही तिकडे बघला लागणार.
हा, लग्नात लग्नात.
ए बाबा,
होय बा, कापी घेतली.
तुम्हाला आवडतात ना मांजरी?
ए दिलो. मग बाई
<laughs>
उचलत नाही, जड आहे ती.
एका हाताने उचलणार.
लय दड आहे. आज
माझ्या.
<laughs> नाही उचलत.
नाही उचलत ना?
ए दिलू. काजल.
डीमार्ट मध्ये उतरली काय ते
काजल डीमार्टला आहे.
हा
बाईच्या घरात सामान भरायचं आहे ना.
हा हा.
परफ्यूम आवडला का मम्मी?
<laughs>
हा, कोणीतरी परफ्यूम मारला इकडे चांगलाच.
हा.
हो. हे आहे ते. हा कुठलं
आता पूर्ण सोसायटीमध्ये सुगंध आहे ना.
फॉग आहे ते.
फॉग आहे ते, पावसातला फॉग.
तरी
आजी आईस्क्रीम खाता?
फुल तयारी आहे.
बबी, आपल्याला सर्व प्रोडक्ट्स आवडतात डीमार्टचे, पण इकडचा आईस्क्रीम जरा पाणी सारखा लागतो.
हा.
नको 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 मग.
बघा, आमचं पहिलं सामान भरलेलं आहे सर्व. दोन ट्रॉल आहेत ना, ते दुसरी आणजा, मी ठेवतो जा. सामान बघा किती आहे आपलं. अय दिलू,
दिलू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे वा वा वा, दिलू डीमार्टला आले सामान भरायला.
दिलू पण डीमार्टला आली. बसा.
बाबू.
तुमची कंडिशन बघा फ्रंट कशी वाटते गादी आजी?
शिवराम शिवराम. काय
मस्त.
आजीला बघ कशी घेतला ना काजलनी बघ.
मस्त आहे.
काय वजन काजल, किती वजन आजीचा?
काहीच नाही, काहीच
काहीच नाही.
9 किलो तरी आहे काय?
नाही.
असं वाटतं भाजीची पिशवी ठेवली ना बाय.
छोट्या पोराला घेतलं असं वाटतंय.
काय झाला?
आणि आमची पाठी दिलू बघा बोरडते.
दिलू ओरडते.
गरम झालं तिला.
रस्ते बघा सर्व रुंदीकरण चालू आहे सर्व. चला, आम्ही एकदम व्यवस्थित आलेलो आहे.
काय पकडू तुला?
का आजी, हवा आहे काय?
हवा भरपूर आहे.
हवा आहे, भरपूर आहे. मस्त रे. चौपटी चौपटी
बाप्या तिला घे.
येस, दिलूला घेऊया आता चौपाटीसारखा.
सारखी. हा हा, चौपटी सारखी.
हवा छान आहे मस्त. फॅनची गरज नाही.
चला बंद करा.
यांची गरज.
ही ठेवायची पण विसरले.
ये.
काय
दिदू ये.
चला आजी या.
इकडे शिडी आहे ना?
हा लिफ्ट आहे, लिफ्ट आहे.
आजी या.
नाही पण सांगते शिडी पण आहे.
थांबा.
हा हा
हां,
हो, शिडी पण आहे.
या.
ये बाबा पटकन.
नाही ना, धरलंय.
धरलं ना ते.
राहतील ना 5 वाजता, 6 माणसं राहतील.
ये.
हे घ्या, दिलला घ्या, दिलला घ्या. राहील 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 राहील.
राहील राहील, ये बघ, राहील बघ.
आपल्या फ्लॅटवरती आलो आहे. या सर्वांनी आतमध्ये या, आरामात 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 या. बसा, थोडीशी अडचण आहे लावायची, बसा इकडे तोपर्यंत बसा.
हा
खिडक्या उघड बाबा, खिडक्या उघड
छान छान छान.
इकडे सर्व कपडे बिपडे आम्ही सुकायला ठेवले होते सर्व.
मस्त.
खुर्च्या उघड का एक खुर्च्या ते बसायला.
छान एकदम.
हा ते बसा
काय
बस होय.
बसा इथे बसा.
मी येते बस.
फॅन फास्ट थांबा, हाय पुढच्या अजून एक पाहिजे.
इकडे जाऊन
की आता इकडे आला.
दिल्ला आता माहिती आहे कुठची कुठे आली ती.
ये बाबू.
2 दिवस राहिलं. अगे बाय.
अरे वा, ये बाबू.
तुम्ही बघितलाच नव्हता ना?
अरे आता नाही बघितलेला, तुझ्या लग्नात बघितलेलं तेवढं. ए दिलू.
बाय बाथरूम बोल तिला काही
अरे चालू आहे जा.
बाथरूम उघड काजल.
मी बोलते
आहेत ना फ्लॅट?
काय बोलतोय?
नवीनच आहेत ना?
नवीनच फ्लॅट आहे आजी. एवढाच आहे, एवढाच आहे.
नाही. तिथे.
तिथे आहे.
मग
या आजीकडे या, आतमध्ये जावा अशी.
ए चल आई.
एवढाच आहे ना?
एवढाच आहे.
नाही, सुंदर आहे एरिया, चांगला
हा एवढाच आहे.
बास झाला एवढा.
एकदम एरिया हे फर्स्ट आहे.
मस्त. ही अडचण आता सगळी गेली ना, साईडला लावला
जाऊन बघितलं मी एरिया.
जरा आतून बघा आजी.
नाही, ही अडचण साईडला लावलात ना, मस्त.
आत्या इकडे आहे का बघा.
अगं सुमती इथे आहे बाबा.
आहे का अजून?
छान छान
दिलू वाज येतं बघ.
हे आपलं आंघोळीचं, हे आपलं
हा मस्त बाथरूम, टॉयलेट.
टॉयलेट बघा वेगळं, आणि हा बेडरूम.
हा छान छान मस्त.
एरिया छान, सगळा छान.
हा मस्त.
ते म्हणतात ना, मामाचे नंगर दिसत छान गुलजार.
इकडे बघा समोरचे बंगलेवाले कोण ओळखी बिलकीचे आहेत का बघा.
लय लय मस्त आहे बाप्या.
कोण ओळखीचे आहेत का बघा.
मस्त आहे रे, मस्त आहे, छान गेला सगळा चांगला, छान आहे एकदम छान.
अरे वा, मस्त बघायला इकडे छान आहे एकदम. कुंड्या पण ठेवायला सांग इकडे,
हो आता तेच
आधी अवकाश आहे.
तुळस वगैरे. हा
हळूहळू सर्व ठेवायचं आपण आहे ना.
कपाट आणलं ना
हळूहळू. हा मस्त मस्त व्ह्यू चांगला आहे एकदम, बाहेर मस्त वाटतंय.
इकडे बसा.
इकडूनच गाडी आली ना आपली?
असंच
बरोबर,
हा.
त्या रत्नागिरीला आला, चांगला आला.
चांगल्या एरियात आहे ना हे.
रवी कुठेतरी माझा झाला असता भाचा, चांगल्या गावात आला, माणसात गोकुलात आला, आनंदी आनंद झाला कोकणात.
जवळ आहे ना तुमच्यापासून.
जवळ आहे एकदम हे.
हा मग
शिरोडकरांनी त्याला चांगला
आता एक सांगतो, आम्हाला तुमच्याकडे येण्यापेक्षा भाईकडे येणं जवळ आहे.
जवळ आहे
जवळ आहे.
हां हां, म्हणजे आपल्या
तिथून. हा
छान चांगला केलंस बाबा, कोणता वाईट करत नाही, कुत्र्या मांजराक धर्म करतोस आहे, सगळ्यात करतोस
घरापासून, बंगल्यापासून.
हो.
आहे, हेच आशीर्वाद, बाकी काय नाही. हे आशीर्वाद काय घ्यायचे आहे? हे बघ, चुकल्याला
बस तू बस, पाणी पित बस बस तू बस.
मी पिलो, मी पिलो.
मार्ग, चुकल्याला मार्ग दाखवायचा, भुकेल्या अन्न द्यायचा, तानेल्याला पाणी
थांब.
मस्त पाणी थंडगार.
द्यायचा, हेच परमेश्वर,
बरोबर बरोबर बोललात भाई. बसा
बस झाला तिकडे बस.
दुसरा काही नाही.
भाई आज मॅन इन ब्लॅक.
तेच तेच आनंद आहे, आनंद बाबा.
मस्त. आता ते त्या माझा व्हिडिओ चालू आहे ना.
बघून पोट भरला.
आणि उजेड आहे घरी आहे ना. आता समजा ही पण लाईट घालवली तरी उजेड तिकडे भरपूर आहे.
आणि उजेड मेन आहे, लाईटीचं पण गरज नाही.
हा.
हा,
कधीतरी
जरा का हे करू.
जायचं आहे दिलू परत.
हा जायचं आहे तिकडे.
हा, ते होते, ते जाणार नाही ते आता.
चला बस. ती फिरते, बघते, वास घेते.
वास घेते.
अगदी का खरवडी
आजी, काजल जेवायला वाढ, जेवायला वाढ.
बाहेर यायला. हा, बाहेर यायला
काय कोणाला
तुम्हाला
तुम्हाला.
नाही आता.
मग चला, आमची का फेरी थांबत नाही. आता आम्ही परत खाली चाललो, कारण गाडीत आपलं भरपूर सामान आहे ना, तर ते आणायला चाललो आम्ही.
जेवण कुठे ठेवलं? हे ना जेवण.
हां, तर सर्व सामान बघा भरपूर, पूर्ण गाडी भरली आहे. बाप रे.
पूरा गाडी भर गया सामान से.
भरपूर सामान राहिलं आमचं. एवढं लिफ्ट होती म्हणून एवढं सर्व आलं बाबा वरती.
हो.
अशा ठिकाणी ना ते ट्रॉलीज पाहिजे. डीमार्टला कसे ट्रॉलीज आहेत तशा पाहिजे ट्रॉलीज.
हा.
दिलू माझी, मी रोज विचारते का तुका सगळ्यांशी.
ते प्रॉपर दिल एकदम बरोबर दिल आहे ना तिथं?
बरोबर.
हो हा, तेच ना.
बस बस बस.
त्या साईडला पण आहे ना, एकच साईड.
नाही, एकाच साईडला.
बापरे, फ्रीज
एक
तिला थंड थंड हवा आली ना,
बघते. काय आहे दिलू?
आता घेऊन ये कोण गो मला
ती जायची. अरे रे रे रे, गेली.
काय दिलू?
घरादारातली.
तिला थंड वाटायला लागलं, थंड. Kajal, AC AC room, AC room.
रे, तू डबा काढलास ना कालचा
चल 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 चल.
भाजीचा डबा काढला तर बसू शकते ती.
ये ये ये.
बाबू ये.
हे म्हणजे काय, मला माझा भाचा नातू माझा घेऊन आला मला गाडीतून. मी आजारी आहेच आपली 1.5 वर्षा, पण उद्घाटन करण्यासाठी घेऊन आला माझा नातू मला. घर घेऊन दिला, सगळा काय सगळा चांगला झाला आणि छान माझा आता मोठा भाचा राहणार. हा माझा मोठा बहिणीचा मुलगा का दिला हे बुद्धी परमान सगळा छान दिला.
आणि हा कोणाचा संसार?
हा माझ्या मोठ्या भाच्याचा दिलूचा आणि माझ्या रवीचा संसार.
दिलूचा
एक काजल दही नाही ना?
हा असा राहावा, चांगली राहावा.
दही पाण्याच्या.
बाबू काजल
संसारात दही टाका.
हा, चांगला झाला
कुठे आहे काय माहित.
साखर आणि दही.
तू, ठाईक झालास रत्नागिरीला, चांगला आनंदाची गोष्ट आहे.
आता तुम्ही दोघं बाईसोबत राहायचं, काय म्हणणं आहे तुमचं?
हा
कुठे आहे?
हा बोल.
तुम्ही दोघं यायचं इकडे राहायला,
हा आम्ही येऊ, आम्ही येऊ ना कधी कधी.
हा, कधी कधी येऊ ना.
आमचं ते माझा मोठी
तिथे पण फॅमिली आहे ना सर्व,
या फॅमिलीला घेऊन
फॅमिली आहे माझ्या.
त्या फॅमिलीला घेऊन येतो तिथे.
बोटे.
माझ्या.
हो.
वा,
तू काय खाते?
तुला काय इकडे तुझा?
आमची पूर्वीची कपबशी, आजीसाठी खास चहा.
कप बसे ना चहा आजीसाठी गरम गरम चहा. आता काय?
आता ह्याच्याबरोबर बिस्किट पाहिजे?
नाही नाही, माझा आज उपवास आहे सोमवार, आज काय नाही खाणार.
अरे वा. मग आणि तुमच्यासाठी साबुदाणे भिजत टाकलेले आहेत.
चहा पिणार.
कुठे आहेत ते काजल?
अरे नको रे बाबा, काय नाही.
आणि आमचे साबुदाणे इकडे होतातच बघा.
साबुदाणे जास्त सण नाही.
हे काजल बघा काय खाते.
मॅगी.
कर तू जेवण काय काय खाल्लं ते सगळं.
काजलच्या हेल्थचा सिक्रेट. पण ना आता एवढ्या वर्षात दुसराच पॅकेट खाल्लाय आम्ही, रेग्युलर खात नाही कधी.
मग मी मॅगी नाही खा, आपण खातच नाही.
तर इकडे हवा बघा केवढी फास्ट आहे, गॅस बघा कसं हे होतंय.
ते देते.
तू कधी आली तुला?
हे बंद करायला लागतं, भरपूर हवा इकडे, वारा ना असं सुटतो ना भरपूर.
म्हणून लोक खातात.
या बिल्डिंगमधलं सर्वात चांगलं आवडलं की आम्हाला ॲक्वागार्ड पण दिलेलं आहे त्यांनी, गिझर दिलेलं आहे.
हो.
बघेन तू
सोयी. आता इकडे लाईट नाही लावली तरी, आता इकडची समजा आपण लाईट लावली
तू जाऊ दे.
आम्ही थोड्या वेळात लगेच काय घेणार?
तर प्रकाश बघा केवढा होतो.
आता जेवलोय ना.
हे बघा, मस्त वाटतंय ना आता लाईट.
हा.
येस, हे झालं ताट.
नाही, मी घेते, नको ना तू.
अरे नको उचलू बाबा.
मी घेतले बस तर.
एवढा
बघा इथे आता आम्ही नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो तर भरपूर सामान घेतलं. एवढं सर्व सामान हवंच, कारण दुकानं आहेत पण एवढी पण जवळ नाही आहेत ना, तर सर्व सामान आपल्या घरी पाहिजे. आणि पावसाचे दिवस आहेत तर सामान असलेलं की जेवण बनवायला पण टेन्शन नाही आणि recipe बनवायला पण टेन्शन नाही, बरोबर.
होय.
तर सुरुवात इकडूनच करूया. बघा हे सर्व तेलाचे पिशव्या आणलेत बघा. ओके, 6 तेलाची पिशव्या. इकडे आलं लसणाची पेस्ट आणलीत बघा. आणि आलं लसणाची पेस्ट मला वाटतं bye एकावरती एक फ्री.
Buy one get one free.
ठीक आहे, तर म्हणजे 50 रुपयाचा एक पाकिट, पण 25ला पडला म्हणून एक घेतलेला आहे. तिकडे सर्व काय काय आणले ते मम्मी?
कडधान्य आहे ते, मटकी आणि
मूग मटकी
मूग मटकी आहे इकडे पण, इकडे पण सर्व मूग मटकीच आहे.
काळा वाटाणा.
आणि वाटाणे, काले वाटाणे.
1 2. आणि इकडे गहू, तांदूळ, ते सर्व डाळी आहेत सर्व, बरोबर.
हा, सर्व डाळी आहेत.
इकडे गहू आहे. इकडे हे बघा, ही पूर्ण भाजीची पिशवी. हे तिकडे नाही मिळत, बाहेर भाजीच्या दुकानातून आणलं.
हा.
हे रवा आणलं इकडे, रवा. इकडे हे काय आहे?
अगरबत्ती,
अगरबत्ती, लसूण, तेल, साबुदाणे.
तेल.
हे भाईला आवडतं म्हणून मारी बिस्किट, विटा मारी.
ते साबुदाणे नाही, सोयाबीन.
साबुदाणा ना ते सोयाबीन.
हे सोयाबीन आहे, ते फुगले की साबुदाणे होतो.
<laughs>
चहापत्ती, एक चहापत्ती आणि 2 चहापत्ती मिक्स करून खायची, म्हणजे समजलं नाही पाहिजे माणसाला कोणती चहा आहे ती.
हं.
लोणचं, हे बघा इकडे पण ते सोयाबीन.
काय?
आता इकडे काय मशरूम खावा, जास्त सोयाबीन खावा आणि बॉडी बनवा, 2-2 खावा. आणि एक एक सोयाबीन मध्ये एक एक टाका हे गोळी, डांबर गोळी.
आई.
हे कांदे, कांदे बटाटे हे आमच्या बुबूंसाठी आणलंय हे.
ते कपड्यात ठेवायला आणले, कपाटात ठेवायला.
म्हणजे आम्ही तिकडे कसं कधी पण गेलो तर गाडीतच ठेवणार मी, हे गाडीतच राहणार इकडे, मग साईडला ठेवतो. मग तिकडे गेलो की त्यांना देणार रोज एक एक. बाकी सर्व काय एक एक हे घी आणलं, हे पण सर्व काय आहे, चवळे आणले, एवढे चवळ्या, पापड,
चवळ्या ना, त्याच्यात वाल पण आहे.
वाल पण आहे, अर्धे वाल आहे, 2 पॅकेट वाल, 2 पॅकेट चवळी.
हे साबण, हे पनीरचे पाकिट आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायला हवे.
साबण.
मम्मी हा पकड. हे पनीर, हे मस्का पण ठेवायला हवा आपल्याकडे. तर अशी सर्व शॉपिंग आहे बघा. म्हणजे आता एक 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 दाखवायला बसलं तर रात्र व्हायची. साबण, हे काय आहे?
काते.
काते, हे काय आणलंय?
भांडी घासायची.
गुलाबजामुन, पितांबरी
नाही, पितांबरी आहे ती, देव स्वच्छ करायला.
आणि आलं लसणाची पेस्ट इकडे आलेली आहे. तर एवढं सर्व सामान आम्ही शॉपिंग केलेली आहे. म्हणजे कसं घरी सर्व करता येतं आणि सर्व सामान परत परत मग आणायला नको.
अरे बापरे म्हटलं, हे म्हणजे असा अंदाज केला की जिवंत आहे काय?
ये. ये बाबा ये.
झोपा झोपा, पडा पडा.
झोप नाही येत, पण मी ना असं जरा कंबर ही झाली ना, जास्त बसून नाही.
बरोबर आहे, पडा. मग लाईट घालव काय?
हा, लाईट बंद कर. हा, बंद जरा पडले.
मान्या नाही बसत खाली, ती बसणार ती पोतीला.
तर ही आपण बनवलेली आहे इकडे खिचडी. द्या इकडे खिचडी.
मी करते
ही खिचडीचं नाव आहे जिरा खिचडी.
नाही.
आणि एक मिरची त्याच्याबरोबर फ्री फ्री फ्री, मिरची फ्री फ्री फ्री.
झोप बाबा कधीच नाही दिवसात, दिवसाची झोप. पण माझा जीव दुखता ना,
एवढीशी.
हे आज आमचा उपवास आहे आजीचा, तर त्यांच्यासाठी मिरची मिरची मिरची.
तर जरा
चमचा घ्या आणि द्या.
मुंबईला आले झोपले ना इथे माझी चहा. सुभा चाय घे सुभा.
खिचडी आणि चहा एकदम गरमागरम.
चहा आले का?
गेलं झालं.
चला, देवाऱ्याचा बल्ब पण आला.
ते पण हे झालेलं आहे.
हा, ते बटन दाब. ओके, देवाऱ्याची लाईट पेटलेली आहे आणि पूर्ण व्यवस्थित साफ केलेलं आहे बघा, व्यवस्थित. दिलू झोपलेली आहे
इकडे पण लागेल, ते हे केलं की लागेल.
आणि इलेक्ट्रिकचं काम
इकडे टीव्हीचं बघायला लागेल ना.
झाली. लागली टीव्ही पण लागली. आता एक एक करून सर्व काम झालं. देवाऱ्याचा बल्ब लागला. आणि इकडे बघा, घाई झाली घरी जायची.
देव
देव
आज उपवास आहे ना आजीचा.
आता चालायला लागले.
देव आता उभे राहिले.
चला, फ्लॅट आवडला आजी तुम्हाला?
आवडला.
आवडलं.
आता कधी येतं? उद्या येतं परत.
आता आता ये.
आता टाइम भेटेल तेव्हा
चला, बाय बाय.
येऊ येऊ, बाय बाय.
Bye bye
चला,
भाजपा संसार बघितला.
बाय.
आजी आत्याची गाडी आलेली आहे खाली. Bye bye.
चला, लिफ्टमध्ये आली आता.
चला, मी जाऊया सोडायला. चला खाली चला.
Tata bye.